नमस्कार मंडळी, the secret of Pooja's world तुमचं स्वागत आहे. मी पूजा तुमच्यासाठी घेऊन आली आहे टिफिन सिरीज. रोज डब्याला काय बनवायचं हा प्रश्न तुम्हालाही पडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण टिफिनशी रिलेटेड छान छान व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत राहणार आहेत, जेणेकरून तुम्हाला रोज डब्याला काय बनवायचं हा प्रश्न संपेल. आज आपण देणार आहोत डब्याला सोयाबीनची भाजी. त्यासाठी सोयाबीन दोन तास मी भिजत ठेवले होते. त्यानंतर ते स्वच्छ पाण्याने दोन वेळा धुवून त्यातून सर्व पाणी काढून घेतले आहे. तुम्ही बघू शकता. आठवड्यातून एकदा सोयाबीन खाल्ल्यामुळे त्वचेचे व केसांचे आजार नाहीसे होतात. सोयाबीन स्वच्छ धुवून पिळून घेतले आहे. त्यानंतर आपण मॅरिनेशनची प्रोसेस करणार आहोत. त्यासाठी मीठ, हळद आणि लाल तिखट सोयाबीनला चोळून घेतले आहे आणि त्यानंतर त्यामध्ये एक अर्धा ग्लास पाणी ओतले आहे, जेणेकरून मसाला त्या सोयाबीनला पूर्णपणे कोटिंग होईल. सोयाबीन खाल्ल्यामुळे हृदयाचे आरोग्य सुधारते व तसेच वजन नियंत्रित होण्यासाठी मदत होते. सोयाबीन आपण मॅरिनेट करून ठेवलं आहे. आता आपण मसाल्याची तयारी करूयात. मसाल्यासाठी आलं, लसूण, टोमॅटो आणि कांद्याची ग्रेव्ही करून घेऊयात. टोमॅटो आणि कांदा आपण भाजलेला नाही हे लक्षात ठेवा. थोडं थोडं पाणी टाकून ही ग्रेव्ही पेस्ट करायची आहे. सोयाबीनसाठी लागणारी पेस्ट आपली तयार झाली आहे. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवूयात आणि त्याच्यामध्ये जिरे टाकून घेऊ. त्यानंतर त्यामध्ये ग्रेव्हीसाठी केलेली पेस्ट टाकून घेऊयात आणि छान असं भाजून घेऊयात. भाजताना लक्षात ठेवा, आपण टोमॅटो आणि कांदा भाजलेला नाही, त्याच्यामुळे मिश्रण एकजीव होऊन द्यायचं. ग्रेव्ही छान भाजण्यासाठी आपण वरून झाकण ठेवूयात आणि ग्रेव्ही छान तेल सुटेपर्यंत भाजून घेऊयात. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल की ग्रेव्हीला तेल सुटलं आहे. त्यानंतर आपण धना जिरा पावडर, लाल तिखट आणि हळद टाकून ग्रेव्ही छान अशी परतून घेऊयात.
सर्व जिन्नस एकजीव झालेले दिसत आहेत आपल्याला. आता मॅरिनेट केलेले सोयाबीन त्या ग्रेव्हीमध्ये टाकून घेऊ आणि थोडंसं पाणी टाकूयात. ग्रेव्ही छान अशी सोयाबीनला कोट करून घेऊ आणि थोड्या थोड्या प्रमाणात पाणी टाकू. पाणी हे नेहमी भाजीला गरम केलेलं किंवा कोमट पाणी असेल तर भाजी ही खूप छान मिळून येते. आपली भाजी तयार झाली आहे. आता वरून मीठ टाकू आणि कसुरी मेथी आणि थोडीशी कोथिंबीर टाकूयात, म्हणजे भाजीला छान अशी टेस्ट येते. तुम्ही बघू शकता भाजीची कन्सिस्टन्सी किती छान आहे ते. तेल सुटलेलं आहे भाजीला. भाजीला तेल सुटलं आहे. भाजी किती सुंदर दिसते तुम्ही बघू शकताय. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आपली भाजी तयार झाली आहे. आता आपण टिफिन भरायला घेऊयात. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपण आणलेली टिफिनची सिरीज ही लोकांना उपयोगी ठरेल. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय बाय.